पार्टीचे असीफ शेख यांचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर त्वरित कारवाई करण्याची मागणी करत आम आदमी पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने नगरपरिषदेला निवेदन देण्यात आले. भटक्या कुत्र्यांमुळे वयोवृद्ध, लहान मुले आणि महिलांना सर्वाधिक त्रास होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
कारवाई करावी असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्या निकालाची अंमलबजावणी जामखेड नगर परिषदने करावी यासाठी आम्ही सी ओला भेटून त्याचं अर्ज दिलेला आहे. भटके कुत्रे शाळा परिसर, बस स्टँड आणि सार्वजनिक ठिकाणी कुत्रे त्यांनी धरून प्राणी नियंत्रण कायद्याच्या अनुसार त्यांची नसबंदी करून त्यांच्यावर कोंडवड्यामध्ये त्यांना कोंडून टाकावे ही अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे.
दहा नोव्हेंबर रोजी आम आदमी पार्टी जामखेड यांचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ यांनी शहरातील भटक्या कुत्र्यांच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाच्या अंमलबजावणी करण्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन नगर परिषदेच्या वतीने स्वीकारलेलं आहे. त्याचं अवलोकन करून पुढील कारवाई योग्य वेळी करण्यात येईल.